डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1912 ते 1934 या 22 वर्षांहून अधिक काळ परेलमधील बीआयटी चाळ खोली क्रमांक 50 आणि 51 येथे वास्तव्य केले. याच ठिकाणी त्यांनी दलित चळवळीचा पाया रचला, मनुस्मृती दहनाचा निर्णय घेतला आणि गोलमेज परिषदेसाठी प्रस्थान केले. अद्यापही या वास्तूला राष्ट्रीय स्मारक म्हणून मान्यता मिळालेली नाही, तर केवळ आंबेडकर जयंतीच्या दिवशी मुंबई महानगरपालिका तात्पुरती सजावट करते. याशिवाय स्थानिक आमदार आणि प्रशासन यांनी या ऐतिहासिक स्थळाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप साक्षी दरेकर यांनी Lord Buddha TV सोबत बोलताना केला आहे.
जय भीम. माझं नाव साक्षी सुधीर दरेकर. मी इकडचीच रहिवाशी राहणारी. मी ज्या वेळेला 10 वर्षापूर्वी इथे राहायला आले, त्यानंतर मी ही वास्तू जेव्हा पाहिली की डॉक्टर बाबासाहेब इथे राहायची, अशा वास्तूमध्ये मी जेव्हा पाहिलं की इथे कुठची व्यवस्था नाही, कुठचं हे नाही, म्हणजे कोणत्याच गोष्टीची इथे सुविधा नाही, इमारतीचं हे नाही आहे त्याच्यामध्ये. त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की इथे कोणीच लक्ष देत नाही ह्या वास्तूमध्ये. महानगरपालिका जयंतीच्या वेळेला हे सगळं आयोजित करतं, पण एकच दिवसाचं असतं, ते दुसऱ्या दिवशी नसतं. आणि एवढी दुर्दैव वास्तू होती इथे या रस्त्यावरती, फार बिकट परिस्थिती होती. तसेच पंकज सरांबरोबर मी, ॲडव्होकेट पंकज सरांबरोबर मी बोलणं केलं की सर, असं असं इथे सगळं चाललेलं आहे ह्या वास्तूबद्दल, ही वास्तू आपल्याला जतन करायची आहे पूर्ण आणि आपल्याला राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करायची आहे वास्तू. तेव्हा साहेबांनी पुढाकार घेतला, तेव्हा संदीप साहेबांनी पुढाकार घेतला. आम्ही सगळ्यांच्या कानावरती घातली ही बातमी की तुम्ही या वास्तूसाठी आपण सगळे आपण लेकरं आपण या वास्तूसाठी उभं राहायचं आणि आज लढा द्यायचा की आपली वास्तू ही अशीच राहिली पाहिजे. म्हणून आम्ही नियोजन केलं साहेबांच्या माध्यमातून, संदीप साहेबांच्या माध्यमातून, सगळ्यांच्या माध्यमातून नियोजन केलं की जिथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बॅलिस्टर होऊन गेले तिथे सगळे आपले समाजाचे जे वकील आहेत, इतरही समाजाचे वकील, त्यांनाही आम्ही सांगितलं, तर सगळे तयार झाले आणि त्यांनी सांगितलं की इथे आपण येऊन एक संविधानाची हे वाचन करूया, बाबासाहेबांना मानवंदना देऊया. हा कार्यक्रम आम्ही या वर्षीपासून सुरुवात केलेला आहे. तर मला सर्वांना आवर्जून सांगायचं आहे की परळमध्ये ही वास्तू आहे जिथून मूळ सुरुवात झाली, दलित चळवळ जी सुरुवात झाली ती मूळ सुरुवात इथून झाली. लोक चैत्यभूमीला जातात, लोक राजगृहावर जातात, पण जिथे वास्तू आहे तिथे येतच नाही कोणी. फार वाईट वाटतं त्या गोष्टीचं. स्थानिक लोकं पण इकडे लक्ष देत नाही या गोष्टीचं. फक्त जे कमिटीचे लोक आहेत ते फार झटत राहतात या वास्तूसाठी, पण कमिटीचे लोक पण फार कमी आहेत. मला असं वाटलं होतं की इकडचे आमदार काहीतरी करतील, बाबासाहेबांचा प्रवेशद्वार नाहीतर काहीतरी हे करतील, पण इथे कोणतीच गोष्ट अशी लँडमार्क नाही आहे की इथे येऊ शकतो म्हणून. जेव्हा आम्ही कोणाला सांगतो की आम्ही अशा वास्तूमध्ये राहतो जिथे डॉक्टर बाबासाहेब रमाई तिथे संसार केला, बाबासाहेबांनी इथून प्रवास सुरू केले, ते शाहू आंबेडकर येऊन गेले अशा वास्तूमध्ये, तर लोकांना आश्चर्य वाटते कुठे ही वास्तू. म्हणून मला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगावंसं वाटतं की ह्या परळमध्ये, मुंबई परळमध्ये BIDमध्ये या आणि या वास्तूला भेट द्या. तिथे बाबासाहेब ज्या खोलीमध्ये अभ्यास करायचे ती खोली बघा, ती अजूनही जतन तशीच केलेली आहे. माझा हाच मोटिवेट आहे की इथे बाबासाहेबांचा प्रवेशद्वार झाला पाहिजे, माता रमाईंचा प्रवेशद्वार झाला पाहिजे, तसंच ही राष्ट्रीय स्मारक घोषित झाली पाहिजे. हीच माझी इच्छा आहे. माझी काय आपल्या सर्वांचीच इच्छा असेल ही पूर्णपणे. म्हणून आज हे सगळे जमले आहेत. मी जसं सांगितलं सगळ्यांना तसं इथे सगळे जमले आहेत. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून हे जर पोचलं, आणि सरकार तर करतेच आहे हे काम, पण मागच्या सरकारने काहीच केलं नाही आहे. मागच्या सरकारचं भरपूर इथे हे होतं, पण मागच्या सरकारने काहीच कामं केली नाही. ते 40 वर्ष सरकार होतं, नाही त्यांना इथे गेट बांधता आला नाही बाबासाहेबांचा, नाही इथे जतन करता आली. आणि आता वास्तव्य असं आहे की इकडचे जे लोक, स्थानिक लोक, आमची अशी इच्छा आहे की स्थानिक लोकांना बाजूची इमारत डेव्हलपमेंट करून तिथे स्थलांतरित करण्यात यावं आणि ही आमच्या बाबासाहेबांची वास्तू अशीच राहू दे की जतन करण्यात यावं आणि इथे लोकांनी येऊन बघू दे की काय संघर्ष केला आहे बाबासाहेबांनी, माता रमाईंनी बाबासाहेबांनी काय संघर्ष केला आहे, शाहू आंबेडकर इथे येऊन गेले. तर अशी ही वास्तू आहे, पवित्र वास्तू आहे, आमच्यासाठी ही फार पवित्र वास्तू आहे. आणि ही कल्पना माझ्या 2 वर्षापासून सुरू होते डोक्यामध्ये की इथे काहीतरी करायचं आहे, इथे काहीतरी करायचं आहे, आणि त्याच सत्यात उतरते आहे पूर्ण.
सामाजिक कार्यकर्ती साक्षी दरेकर यांच्या म्हणण्यानुसार या वास्तूत मूलभूत सुविधा नाहीत, व्यवस्था नाही. ही जागा बाबासाहेबांच्या विचारांचे प्रतीक आहे, पण ती धोक्यात विरून जाणार नाही याची खात्री करणे आपले कर्तव्य आहे. 2019मध्ये मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी या चाळीला राष्ट्रीय स्मारक घोषित करण्याचे आश्वासन दिले होते, पण प्रकल्प अद्याप अंमलात आलेला नाही. या चाळीत बाबासाहेब आणि माता रमाई यांनी संसार केला. खोली क्रमांक 50 मध्ये त्यांनी अभ्यास, चिंतन आणि ऐतिहासिक निर्णय घेतले, तर खोली क्रमांक 51 हे स्वयंपाकघर होते. सध्या या खोल्यांमध्ये बाबासाहेबांच्या नातेवाईकांचे वास्तव्य आहे. बीआयटी चाळ ही केवळ एक इमारत नसून भारताच्या सामाजिक न्यायाच्या चळवळीचे जिवंत संग्रहस्थान आहे. मुंबई येथील काही वकील संघटनांची मागणी आहे की या ऐतिहासिक वारशाचे रक्षण करण्यासाठी सरकारने ठोस पावले उचलावीत.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी मी तमाम भारतीयांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती परळ मुंबई यांच्या वतीने मुंबईतील वकील वर्गांची मानवंदना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संपूर्ण कुटुंब या ठिकाणी म्हणजेच बीआयटी चाळ, चाळ क्रमांक 1, रूम नंबर 50 आणि 51 या ठिकाणी त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचं जवळजवळ 22 वर्ष वास्तव्य होतं. 22 वर्ष म्हणजे 1912पासून ते 1932पर्यंत या दोन रूममध्ये त्यांचं वास्तव्य झालेलं आहे. या ठिकाणाहूनच संपूर्ण चळवळ बाबासाहेबांनी उभा केलेली आहे. बाबासाहेबांचं शिक्षण या ठिकाणी राहून झालेलं आहे. महाविद्यालयीन शिक्षण तसेच उच्च महाविद्यालयीन शिक्षण या ठिकाणी राहूनच बाबासाहेबांनी पूर्ण केलेलं आहे. बाबासाहेब या ठिकाणी राहत असताना त्यांना बडोद्याचे संस्थानिक सयाजीराव गायकवाड महाराज यांनीसुद्धा शिष्यवृत्ती मंजूर केलेली आहे आणि त्या शिष्यवृत्तीचा आधार घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमेरिका, लंडन या ठिकाणी जाऊन त्यांचं उच्च शिक्षण त्यांनी पूर्ण केलेलं आहे आणि ते पूर्ण झालेल्या शिक्षणानंतर या ठिकाणी त्यांनी बाबासाहेबांनी संपूर्ण समाजाला दिशा दाखवण्याचं काम या ठिकाणी राहूनच केलेलं आहे. शिवाय या वास्तूमध्ये राहत असतानाच माता रमाई यांनी त्यांना संपूर्ण आयुष्यभर साथ दिलेली आहे, त्यांच्या संसारामध्ये साथ दिलेली आहे. अशा ह्या वास्तूच्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. माझं नाव ॲडव्होकेट सचिन वनसाळे, तसेच माझे या ठिकाणी मित्र वकील बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये
ॲडव्होकेट संदीप जाधव,
संदीप जाधव साहेब, तानाजी गायकवाड साहेब, श्रीराम सावर्डेकर साहेब, शिवाजीराव माळगे साहेब, पंकज वाघमारे साहेब, शिवराज कांबळे साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्वांनी मनपूर्वक या ठिकाणी मानवंदना जाहीर केलेली आहे. आणि आम्हाला या ठिकाणी एकत्रित करण्याचं जे श्रेय जातं ते साक्षी दरेकर मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. तर त्या साक्षी दरेकर मॅडमनी या ठिकाणी ही मानवंदनेचं आयोजन केलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून ही मानवंदना या ठिकाणी जाहीर झालेली आहे आणि आम्हाला खूप अभिमान आहे. या वास्तूच्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. ज्या ठिकाणी बाबासाहेबांचं वास्तव्य होतं त्या ठिकाणी आम्ही इथं उपस्थित आहोत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्यामुळं या ठिकाणी आम्ही मानवंदना देत आहोत, दिलेली आहे.
या निमित्तानं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करण्यात आलेली आहे आणि त्यानिमित्तानं मी या ठिकाणी काही घोषणा देतो आहे, तर सर्वांनी माझ्या पाठीमागं ते घोषवाक्य दोन घ्यायचं आहे. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, माता रमाईचा, माता रमाईचा, माता सावित्रीबाई फुलेंचा, माता सावित्रीबाई फुलेंचा. जय भीम, जय भीम, जय भीम.
आप देख रहे हैं Lord Buddha TV.